एक विद्यार्थी एक वृक्ष हा उपक्रम छत्रपती संभाजीनगर विभागात राबवण्यात येणार असून पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांना मोफत रोपे उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी माहिती विभागीय आयुक्त कार्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे.
सध्या आपण सर्वजण ऋतुचक्र बदलाचा अनुभव घेत आहोत. अवकाळी पाऊस, तीव्र स्वरूपाचा उकाडा, उष्ण लहरी तसेच सागरी प्रवाहाचा दुष्परिणाम म्हणून कमी पावसाचा धोका या पर्यावरणविषयक बाबींमुळे अनेक समस्या आपल्यासमोर उभ्या राहिल्या आहेत. वृक्ष लागवडीबाबत शासन यंत्रणेकडून अनेक प्रयत्न केले जातात. दरवर्षी वृक्ष लागवड केली जाते, परंतु सर्व प्रयत्नांना नागरिकांचा म्हणावा तसा सहभाग मिळत नाही. सामाजिक दायित्व म्हणूनही प्रत्येकाने वृक्ष लागवड उपक्रमात सहभाग नोंदवण्याचे आवश्यक आहे. महाराष्ट्रात हरित आच्छादन वाढविण्याच्या दृष्टीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सन दोन हजार पंचवीसच्या पावसाळ्यासाठी एकूण दहा कोटी वृक्ष लागवड करण्याचे निर्देश दिलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्देशानुसार एक पेड माँ के नाम ही संकल्पना जिल्ह्यातील सर्व गावात राबवण्यात येते. भारत वृक्ष क्रांती मिशनचे समाजसेवक तथा संस्थापक ए एस नाथन यांच्या संदर्भीय पत्रानुसार एक विद्यार्थी एक वृक्ष हा उपक्रम छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये राबवण्यात येणार आहे. सामाजिक वनीकरण आणि वन विभाग यांनी सर्व पहिली ते बारावी तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मोफत रोपे उपलब्ध करून द्यावीत. हा उपक्रम यशस्वीरित्या राबवण्यासाठी सर्व विभागांनी योग्य प्रकारे नियोजन करून सक्रिय सहभाग नोंदवून पर्यावरण समृद्ध करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे निर्देश विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी दिलेत.